सूरज भाऊ, आपल्या खोडदजवळ एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. नेमकी काय आहे वस्तुस्थिती?
आपल्या जुन्नर तालुक्यात खोडद गावात घनवटमाळ्यात आज खरोखर खरोखर एक दुर्दैवी घटना घडली. ते म्हणजे एका वयोवृद्ध महिलेचा त्या ठिकाणी खून करण्यात आला, मर्डर करण्यात आला. आणि खरं तर दिवसाढवळ्या जर असे दरोडे होत असेल, दिवसाढवळ्या जर असे खून होत असेल तर सर्वसामान्यांनी जगायचं कसं, शेतकऱ्यांनी जगायचं कसं? माझी पोलीस डिपार्टमेंटला हीच विनंती असेल की तुम्ही योग्य तो तपास करावा. कारण ही पहिल्यांदाच मला वाटतं मी घटना पाहतोय की दिवसाढवळ्या जर घरात येऊन तिथं जर परिस्थिती पाहिली जेवण करत असताना शिवाय आणि मर्डर करून त्यांच्या गळ्यातले काही दागिने पण त्या ठिकाणी ती लोकं घेऊन गेलीत.
जेवण करत असताना
जे कोण असेल ते या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटने योग्य तो तपास झाला पाहिजे. कारण जर दिवसाढवळ्या शिवजन्मभूमीत आपल्या जुन्नर तालुक्यात जर असे खून होत असेल तर ही फार निंदनीय घटना आहे. त्याच्यामुळं डिपार्टमेंटने योग्य ते सहकार्य करावं.
काय नाव आहे त्यांचं आणि काय नेमकी घटना घडलेली, कशा पद्धतीने घडली?
खोडद गावातील घनवटमाळ्यातील सुलोचनाताई टेमगिरे वय वर्ष सत्तर या वयोवृद्ध महिलेचा त्या ठिकाणी खून करण्यात आला आहे. आणि हे सगळे त्यांचे नातेवाईक या ठिकाणी पोलीस स्टेशनला तक्रार पण आहे. त्या ठिकाणी पोस्टमार्टमसाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत.
दादा, नेमकी काय घडले?
सुलोचना कोंडीभाऊ टेमगिरे हे आमच्या भाऊजे आहेत आणि खोडदला त्या दुपारी अकरा बाराच्या दरम्यान जेवण करत असताना ही घटना घडलेली आहे आणि त्यामध्ये त्यांचा दुर्दैवी असा मृत्यू झाला आहे. सुरेश भाऊंनी सांगितल्याप्रमाणे कुठंतरी आता ही दहशत जी तालुक्यात संपूर्ण महाराष्ट्रात माजलेली तिचा कुठंतरी पोलीसच्या डिपार्टमेंटनी छडा लावणं गरजेचं आहे.
त्यात काय चोरून नेले किंवा काय केले असं काय माहिती?
त्यांच्या अंगावरचे सर्व जे दागिने होते ते आता आम्ही काही घरात गेलो नाही.
आता आम्हाला काय आतमध्ये जाऊन नाही दिले.
आता ते आम्ही थोरांदळ्याला राहतो आणि ते खोडदला राहिल्या ते आमच्या भाऊजे. जेव्हा आम्हाला समजलं तेव्हा आम्ही त्या ठिकाणी आलो.